माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये आपला एक विमान आम्ही मोडलं होतं पण माझं बोलणं झालंय आणि ह्यांच पण उमर अब्दुल्लाच पण झालंय तर त्या पद्धतीने आम्ही करतोय तर तुम्ही घाबरू नका आता बरेच आपले पर्यटक तिथे अडकलेले आहेत परंतु जास्तीत जास्त विमान सोडून काही विमान उस्मानाबाद धाराशिव तिकडची आम्ही हैदराबादला नेतोय हैदराबाद वरून सोयीचं બિરાજદાર બિરાજદાર તો ગ્રુપ અડક બાકી મુખ્ય સ્વત અમિત શાહ બસલે મોદી સાહેબ કાલ રીતે આલે પૂર્ણપણે કંટ્રોલ મૂળ નહીં ઘટલે પણ તુલા સુરક્ષિત આપો આપ

हो फक्त ऐका ना काय झालंय काय काहींची जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि तिकडनं सांगितलं जात आहे की आजच्या फ्लाईट कुणाला नाही तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर जरा सेफ राहतील कारण का प्रचंड घाबरलेले आणि अडचणीमध्ये सगळं थांबलेले 好，好，好，好，yes，好，yes。